Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपला व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग आपले जे व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू पुढे चालू ठेवूया. पण माझ्या आज कुकिंग व्हिडिओमध्ये आज जरा काहीतरी वेगळं आहे. तर आपल्या कुकिंग चॅनलमध्ये आज कुकिंग न करता आज मी काय करे केले, स्वतःसाठी ना काहीतरी म्हणजे बनवले. ते तुम्ही पाहिले असेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून. तर माझा चॅनल आहे कुकिंगचा. तर मला बारा तासामधले ना सहा ते सात तास म्हणले ना तरी काही हरकत नाही की माझ्या किचनमध्ये जातात. आणि काय होतं गॅसच्या उष्णतेने आणि माझ्या रूममध्ये काय झालंय की कुठेही खिडकीचा उल्लेख नाहीये. तर काय होतं की त्या उष्णतेने काय होतं की चेहऱ्यावरती म्हणजे खूप असे पिंपल्स वगैरे येतात, आणखीन चेहरा डल होतो, ड्राय होतो. तर मी आज आज असं ठरवलं की आज मी स्वतःसाठी काहीतरी करते. म्हणजे काय केले आज मी माहिती आहे का, मी बनवलं आज म्हणलं म्हणजे एक साबण बनवते. आणि साबण म्हणजे असा बनवायचा की आयुर्वेदिक, म्हणजे जेणेकरून चेहऱ्याला अजिबात काहीही होत नाही. एक तर माझ्या स्किनला ना अजिबात काही कोणतेही क्रीम चालत नाही. त्यासाठी मी म्हणलं आज आयुर्वेदिक असं जेणेकरून होईल ना ते, ते आपण काय करायचं आहे आज पूर्ण चेहरा असा एकदम चेहऱ्यावरती ग्लो येईल आणि खूप असा चेहरा एकदम नितळ वगैरे होईल. तर त्यासाठी आज मी साबण बनवत आहे. तर असाच पुढे कंटिन्यू माझ्या संग जी व्हिडिओ आहे ना तर स्किप न करता असाच पुढे पाहूया. आणि आपली जी आहे ना तर साबण बनवण्याची पद्धत ते तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्ही घेतलेले आहे सर्वात आधी कडुलिंब. आणि कडुलिंबाचं काय केले मी, जी पत्ता आहे ना ते पत्ता मी काढून घेतला आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर मी तर काय केलंय माहिती आहे का, एक कोरफड घेतली. आणि कोरफड काय करायचं पूर्ण असे एक जे जे फांदी असते ना ते पूर्ण घ्यायचं नाहीये, फक्त थोडासा जे जे म्हणजे काय करायचं जेवढा आपण लिंबाचा पाला घेतला ना त्याच हिशोबाने काय करायचं कोरफड घ्यायची. तुम्ही तर पाहिलं असेल. आणि कोरफड पण स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याच्यावरती जंतू वगैरे असतात ना. तर स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्याला मी कट केलेला आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता तुम्ही इथं पाहत असाल की मी काय केलेलं आहे की त्याचा रस आहे ना तो पूर्णपणे काढून घेतेय. आणि एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये म्हणजे काय करायचं, कपडा आपण कॉटनचा चांगला पाहिजे, म्हणजे नाही का जेणेकरून त्वचेला काही इजा नाही झाली पाहिजे, ते लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर मी इथं काय करते, जे आपला त्याचा कडुलिंबाचा आणि कोरफडीचा जेवढाही रस निघेल त्या पद्धतीने पूर्ण रस असं काढून घेतलेला आहे.
आणि हे जे आहे ना, तर हे साबणाचा बेस आहे. तर तुम्ही म्हणत असाल की हे कुठं मिळतं? तर हे अ, कोणत्याही ॲपवरती डाउनलोड केलं की तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. हे तर मी मागवलं होतं ऑनलाईन आणि इथं मी तुम्ही पाहत असाल की आता आपल्याला काय करायचे, हे जे ना छोटे-छोटे स्किप करून घ्यायचे, म्हणजे अ, छोटे-छोटे असे पीसमध्ये कट करून घ्यायचे की जेणेकरून ज्यावेळेस आपण हे वितळण्यासाठी ठेवू ना गॅसवरती, ते इझिली आणि पटकन असं पटकन अ, म्हणजे मेल्ट होईल. आणि तुम्ही आता पाहत असाल की कशा प्रकारे मी इथं कट करून घेतलेलं आहे. आपण ह्याला काय करूया, आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि हे भांडं पण असं घ्यायचं की जेणेकरून एका अ, म्हणजे आपल्याला काय करायचंय, खाली एक पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचंय आणि नंतर हे भांडं ठेवायचं, पण जेणेकरून ह्याचा पाण्याचा एकही थेंब गेला नाही पाहिजे. आणि आता तुम्ही तर पाहत असाल की ते काय केले मी, अ, जे पातेलं घेतले ना त्याच्यापेक्षा अ, थोडं मोठं पातेलं घेतलं की जेणेकरून हे भांडं जे आहे ना आपण हातात घेतलेलं, ते इझिली त्यामध्ये बसेल. आणि काय करायचं, पाणी उक- पाण्याला उकळी आल्याच्या नंतर हे पाणी अ, भांडं आहे ना ते ठेवायचं आहे. आणि पूर्णपणे हे साबणाचा बेस आहे ना तो वितळला पाहिजे आणि ते लक्षात ठेवायचे. आणि वितळला वितळून साईडला काढायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं की पाण्याचा एकही थेंब गेला नाही पाहिजे. आणि ग- काय करायचं, गॅसवरती काही मिश्रण ॲड करायचं नाही, तर गॅसच्या खाली भांडं ठेवायचं आहे. नंतर इथं मी काय केलंय, इथं मी घेतलेलं आहे गुलाब पाणी आणि अ, गुलाब पाणी पूर्ण ॲड म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि गुलाब पाणी मिक्स करून घेतल्याच्या नंतर आणि मेडिकलमध्ये इथं इझिली तुम्हाला हे जी व्हिटॅमिन ईची गोळी आहे ना ती इझिली मिळून जाईल. ती काय करायची, एक फोडून घ्यायची, फक्त एकच टाकायची आहे. तर ते पण आपल्याला काय करायचंय की ह्या अ, अ, साबणाच्या बेसमध्ये ना पूर्ण मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्हिटॅमिन ईचे काय करायचे, आपण पूर्ण मिक्स झाल्यानंतर आहे ना, जे आपण कडुलिंब आणि कोरफडीचं जे मिश्रण आपण अ, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, तर नंतर गाळून घेतलं होतं ना, ते पण आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि लगेचच आता हे काय करायचं, आपल्याला मोड भेटतं साबणाचे जे साचा असतो ना, ते त्याला मोड असे म्हणतात. आता हे मोड आहे ना, ते मी काय केले, ऑनलाईनच मागवले. आता मोडमध्ये आपण काय करूया, अ, म्हणजे हे जे आहे ना बेस ह्याच्यामध्ये टाकूया. आणि जे काय करायचंय दोन्ही अ, म्हणजे तुमच्याकडे जेवढे तुम्हाला बनवायचे आहेत ना, तुम्ही तेवढे पद्धतीने ह्याची चार किंवा सहा असे मिळतात ना, ते तुम्ही बनवू शकता. ते मी ते चारच मागवले होते. आणि नंतर अ, काय होतं झालं अ, झालं की थोडासा शिल्लक होता, तर ते मी काय केलं वाटीमध्ये अ, ठेवलं. पण वाटीमध्ये समजा तुमच्याकडे मोड नसेल ना, म्हणजे साबणाचा जे साचा असतो ना, ते जर नसेल ना, तर तुम्ही काय करा, वाटे पण घेऊ शकता, पण त्याला काय करायचं, त्याच्या आधी ना वॅसलिन असं लावायचा एकदम नॉर्मली आणि नंतर ते बेस आहे ना ते वाटेमध्ये ॲड करायचं. आणि एक ते दीड तासाने ना पूर्ण हा साबण आहे ना एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे कुठंही असं लीक वगैरे झालेलं नाहीये, फुटलेलं नाही, तुटलेलं नाही, अजिबात काहीही नाही. जसा मार्केटमध्ये साबण मिळतो तशा पद्धतीने हा साबण तयार झालेला आहे आणि त्याला डिझाईनही खूप छान आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे जे साबण बनवलेत ना, तर म्हणजे आमच्या गल्ली सगळ्यांना माहिती झालं. तर मला ही साबणाचे बरेच असे ऑर्डर आले आणि तुम्ही पाहत असाल ना, तर हे जे जेवढे साबण बनवलेत ना त्यातला एकही घरात शिल्लक राहिलेला नाही. मी सगळ्यांना वाटले, मग त्यांना आवडला, त्यांनी आधीच मला म्हणजे व्हिडिओ बनवायच्या अगोदरच बोलले की आम्हाला पण पाहिजे, कारण घरच्या घरी आपण असे साबण बनवू शकतो, कारण स्वतःसाठी म्हणजे जेणेकरून केमिकल वगैरे काही नाही. असे साबण बनवलेलं त्यांना म्हणजे खूप आवडला की त्यांनी सगळ्यांनी घेतले आणि ऑर्डर पण दिलेली आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की आज म्हणजे काय केले मी पूर्ण व्हिडिओ शूट झाल्याच्या नंतर आहे ना, हा जे साबण तयार झाला तर मी काय केले, स्वतःवरती काय केलं, ट्राय केलाय. कारण काय होतं की समजा आपण कोणाला दिला, जर त्या कोणाला इजा झाली तर आपण म्हणजे जबाबदारी नाही ना घेऊ शकत. म्हणजे आपण कसं म्हणणार की मला माहिती नाही. पण स्वतःसाठी आपण यूज केल्याच्या नंतर आपण म्हणू शकतो, हो बाई, की मी हा यूज केला होता, अशाने असं आहे म्हणून. तर तुम्ही तर पाहत असाल की चेहऱ्यावरचे डाग धब्बे जे आहे ना, तर पूर्ण क्लीन झालेला आहे. त्वचा अशी नितळ झालेली आहे. चला तर मग हा व्हिडिओ जे आहे ना ते इथंच एंड करते. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा साबणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हे तुमच्यासाठी टेलर आहे की तुम्ही बघू शकता की साबणाचा पूर्णपणे फेस पण झालेला आहे. तर चला तर मग <laughs> भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा.